आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. राहता तालुक्यातील एकरुके गावातील वज्रेश्वरी प्रतिष्ठानच्या युवकांनी आसाममधील प्रसिद्ध कामाख्या देवी मंदिरापासून मशाल ज्योत आणून मोठा पराक्रम केला. कामाख्या देवी येथून मशाल ज्योत आणण्यासाठी या युवकांनी एक महिन्याचा आणि तब्बल 3400 किलोमीटरचा पायी प्रवास पूर्ण केला. या खडतर यात्रेचं काल मंगळवारी सकाळी साकोरी येथे आगमन झालं. या यात्रेत सहभागी झालेल्या सुमारे 100 युवकांचं साकोरी गावातील नागरिकांनी उत्साहानं आणि मोठ्या जल्लोषात स्वागत केलं. या स्वागताच्या आणि यशोगाथेच्या निमित्ताने एक खास कार्यक्रमही आयोजित करण्यात आला होता. एकरुकी गावचे युवा नेतृत्व आणि वज्रेश्वरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष देवेंद्र भवर यांच्या सामाजिक आणि कार्यक्षम नेतृत्वावर परिसरातील प्रसिद्ध गायक जितेंद्र शेजाळ पाटील यांनी एक विशेष गाणं गायलंय. देवाभाऊचं नाव गाजतंय एकरुके गावाला असं बोल असलेल्या या गाण्याचं अनावरण खुद्द देवेंद्र भवर यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. याच परिसरातील गायक जितेंद्र शेजाळ यांनी हे गाणं गायलंय. गाण्याचं अनावरण होताच उपस्थित तरुणांनी गाण्यावर मोठा जल्लोष केला आणि आपला आनंद व्यक्त केला. या विशेष कार्यक्रमाला परिसरातील अनेक मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी जितेंद्र शेजाळ, गीताराम आगरे, प्रशांत आगरे, सागर शेजाळ, अवी आगरे, नवनाथ वाघ, प्रशांत वाघ, किरण आगरे, प्रवीण आगरे, दत्तात्रय आगरे, दीपक आगरे, वाडेकर बंधू आदींनी एकत्रित येत देवेंद्र भवर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं आणि त्यांच्या या विशेष कार्याबद्दल सन्मान केला. एक महिन्याचा पायी प्रवास करून मशाल ज्योत आणणं आणि त्याचवेळी युवा नेतृत्वाच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करणारे गाणं प्रदर्शित होणं यामुळे एकरुके गावाचं नाव तालुक्यात आणि परिसरात चर्चेचा विषय ठरलाय.
सर्व मांगल्ये मांगल्यम शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज गेले 21 वर्षाची परंपरा, त्यातली त्यात हा सर्वात मोठा पल्ला आम्ही सर्व वज्रेश्वरी प्रतिष्ठानच्या युवकांनी पार पडला. अतिशय आनंद होत आहे आणि आई वज्रेश्वरी माताचरणी प्रार्थना करतो की आमच्या संबंध गावामधील शेतकरी सुखी व्हावा आणि समस्त प्रतिष्ठानचे जे युवक आहे, ज्यांनी हे श्रम घेतले, त्यांचं भावी आयुष्य सुखाचं समाधानाचं जावं. आणि निश्चितच जितू भाऊंनी जे आम्ही आजपर्यंत समाजकार्य केलं त्याची दखल घेऊन एक पाठीवर थाप टाकली आणि त्यांच्या या प्रेरणेने निश्चितच राहिलेलं आयुष्य मी गावासाठी व या गावातील सर्व समाजातील घटक असतील, कानाकोपऱ्यातील घटक असतील, सर्वांसाठी जोपर्यंत माझ्या प्राणात प्राण आहे, जीवात जीव आहे, तोपर्यंत सेवेत राहील. आणि निश्चितच त्यांचं हे जे माझ्यासाठी प्रेरणादायी होतं आणि जो उत्साह आमचा आतापर्यंतचा जो थकवा आमचा आजच्यापर्यंतचा प्रवास करून झालेला होता, त्याच्यातून निश्चितच एक पाय उतार जितूभाऊंनी आम्हाला केलेला आहे आणि याच उत्साहात राहिलेल्या आयुष्यात आम्ही हे समाजकार्य असंच चालू ठेवून निश्चितच सर्वांगीण एकरुख्याच्या विकासासाठी कायम झटत राहू. धन्यवाद जितू भाऊ. असंच प्रेम आमच्यावर, माझ्यावर, आमच्या प्रतिष्ठानावर असू द्या, एवढीच वज्रेश्वरी माताचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
खरं तर वज्रेश्वरी मातेच्या पावनभूमीमध्ये देवाभाऊंसारखं रत्न जन्माला आलं, हे खरं तर आमचं एकरुखेकरांचं भाग्यच समजावं लागेल. आणि देवाभाऊंच्या कार्य तर नेहमी चांगलंच आहे, पण यापुढे देखील वज्रेश्वरी मातेनं त्यांच्याकडून अजून चांगल्या प्रकारची कामं गावामध्ये करून घ्यावी आणि आमच्या गावाचे अनेक प्रश्न अजून प्रलंबित आहेत, ते देवाभाऊंच्या माध्यमातून सुटावी एवढीच वज्रेश्वरी चरणी प्रार्थना करतो. आणि आज माझ्या आवाजातून देवाभाऊंचं जे गाणं या ठिकाणी सादर झालेलं आहे, प्रदर्शित होत आहे, ते सर्व परिसरातील पंचक्रोशीतील सर्वांनी ऐकावं अशी आपल्याला विनंती करतो. आणि पुन्हा आमच्या सर्व युवकांचं जे कामाख्या देवीतून ज्योत घेऊन आलेले सर्व युवकांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आणि देवाभाऊंच्या पुढच्या वाटचालीला आम्ही सर्व मित्र मंडळीच्या वतीनं शुभेच्छा बहाल करतो. धन्यवाद.
वज्रेश्वरी प्रतिष्ठान आयोजित श्री क्षेत्र कामाख्या माता ते श्री क्षेत्र एकरुखे वज्रेश्वरी माता या भव्य मशाल ज्योत पदयात्रेचं हे 21वा वर्ष आणि राहता नगरीमध्ये अतिशय जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी स्वागत पार पडत आहे. या ठिकाणी आमचे ग्रामस्थ गायक आदरणीय जितेंद्र पाटील शेजाळ यांनी आमचे वज्रेश्वरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष की ज्यांनी अध्यक्ष पदाचे कारभार कसा करावा, कसं काम करावं हे जनतेला दाखवून दिलं आणि या सर्व आमच्या एकरुखे गावातील सर्व समाजाच्या तरुणाला 21 शक्तिपीठांची दर्शन घडवलं आणि आजपर्यंतचा 33,000 किलोमीटरचा प्रवास ज्यांच्या नेतृत्वाखाली आज पूर्ण झाला असे आमचे अध्यक्ष देवेंद्र पाटील भवर यांच्या जीवनावर जितूभाऊ यांनी अतिशय सुंदर असं गाणं तयार केलेलं आहे. मी आमच्या सर्व वज्रेश्वरी प्रतिष्ठानच्या तरुणांच्या वतीनं, आमचे एकरुखे ग्रामस्थांच्या वतीनं मी जितूभाऊंचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो व देवा पाटील भवर यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो व थांबतो. जय माता दी.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 ते 6 या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील 10 दिवसांसाठी 200 रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध.
या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क doctor Kulkarni Ayurveda Panchakarma clinic, Lokruchi Nagar, Nagar Manmad road, Rahata. Mobile क्रमांक 9097070797, 8237179303.